राष्ट्रीय एकता दिनाच्या अनुषंगाने पालघर पोलीस दलाकडून रन फॉर युनिटी उपक्रमाचे आयोजन. माननीय पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे निर्देशाप्रमाणे पालघर पोलीस दलाकडून दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी राष्ट्रीय एकता दिनाच्या अनुषंगाने लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150वी जयंतीनिमित्ताने जनसामान्य नागरिकांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेची भावना निर्माण व्हावी या उद्देशाने रन फॉर युनिटी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी यतीश देशमुख, पोलीस अधीक्षक पालघर यांचे निर्देशान्वये जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीमध्ये रन फॉर युनिटी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने वाडा पोलीस ठाणे अंतर्गत आयोजित रन फॉर युनिटी उपक्रमामध्ये संजय दराडे, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोकण परिक्षेत्र, नवी मुंबई, यतीश देशमुख, पोलीस अधीक्षक पालघर यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजन करण्यात आले. तसेच पालघर पोलीस ठाणे अंतर्गत रन फॉर युनिटी उपक्रमामध्ये मनोज रानडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पालघर, विनायक नरळे, अपर पोलीस अधीक्षक पालघर, सुहास वनमाने, जिल्हा क्रीडा अधिकारी पालघर यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजन करण्यात आले होते. सदर रन फॉर युनिटी उपक्रमादरम्यान सर्व पोलीस ठाणे अंतर्गत 2 किलोमीटर तसेच 5 किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर मॅरेथॉनमध्ये पालघर पोलीस दलातील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच जिल्ह्यातील एकूण 8000 नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या दरम्यान उपस्थितांना राष्ट्रीय एकता दिनाच्या अनुषंगाने एकतेची शपथ देण्यात येऊन मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. सदरची मॅरेथॉन यशस्वीरित्या पार पडलेल्या सर्व उमेदवारांना पालघर पोलीस दलाकडून प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सदरचा रन फॉर युनिटी हा उपक्रम यतीश देशमुख, पोलीस अधीक्षक पालघर, विनायक नरळे, अपर पोलीस अधीक्षक पालघर यांचे मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी तसेच पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या अथक परिश्रमाने व सहभागाने यशस्वीरित्या पार पडला.